नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या विविध योजना चालू झालेल्या आहेत. कर्ज योजना 2024 अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया काय आहे अपडेट. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या विविध योजनेसाठी 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करायचे आवाहन महाराष्ट्र शासनाकडून जनतेला करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, सदरील अपडेट ही महाराष्ट्र शासनाचं महासंवाद या पोर्टलवरती जाहीर झालेली आहे. आता पाहूया सविस्तर अपडेट काय आहे. यामध्ये पहा, साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामार्फत सुविधा कर्ज योजना, महिला समृद्धी योजना, शैक्षणिक कर्ज योजना अशा विविध योजना राबवल्या जातात. या योजनेकरिता दिनांक 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत अर्ज करावेत असे आवाहन महामंडळाच्या मुंबई शहर उपनगर जिल्ह्यांच्या जिल्हा व्यवस्थापन वैशाली मुंडळे यांनी केलेले आहे. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती वित्त विकास महामंडळामार्फत अनुसूचित जमातीमधील मातंग समाज व 12 पोटजातीतील लोकांना आर्थिक उत्पन्नासाठी कर्ज योजना राबवण्यात येतात. सुविधा कर्ज योजना कर्ज मर्यादा रक्कम 5 लाख रुपये आहे. महिला समृद्धी योजना कर्ज मर्यादा 1.40 लाख रुपये आहे. शैक्षणिक कर्ज योजना याची मर्यादा आहे. देशांतर्गत अभ्यासक्रमासाठी 30 लाखापर्यंत कर्ज दिले जात आहे. परदेशातील अभ्यासक्रमासाठी 40 लाखापर्यंत इथे कर्ज दिले जात आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्याकरिता भौतिक उद्दिष्ट प्राप्त झालं आहे. म्हणजे की मित्रांनो, तुम्हाला जर शैक्षणिक कर्ज घ्यायचं असेल तर तुम्हाला 15 ऑक्टोबर 2024च्या आतमध्ये अर्ज करायचा आहे. हा अर्ज कुठे करायचा आहे या संदर्भात इथे ॲड्रेस पण दिलेला आहे. इथे पाहू शकता, कर्ज योजनेसाठी लाभ घेण्यासाठी 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मुंबई, गृहनिर्माण भवन, कलानगर, तळमजला, रूम नंबर 33, बांद्रा पूर्व, मुंबई 51 या पत्त्यावर अर्ज करावे असे आवाहन महामंडळाने प्रसिद्धीपत्रातून नमूद केलेलं आहे. मित्रांनो, सदरील माहिती ही सर्व महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियली महासंवाद पोर्टलवरती अवेलेबल आहे. तुम्ही तिथे जाऊनही पाहू शकता. दिलेली माहिती जर तुम्हाला कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट पाहण्यासाठी. आणि यामध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, आम्ही त्या संदर्भातही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.